या व्यवस्थेचा या ठिकाणच्या लोकांच्या कामाच्या मुळाशी जाऊन कामं सगळ्यात मोठं चॅलेंज आज सगळं आमच्यासमोर आलेलं आहे. आणि निश्चितपणे मी फलटण शहराला शब्द देतोय की फलटण शहराचे पाय जे गटारात आणि गटारात आहेत ते चांगल्या भूमीवर आणण्याचं काम पहिलं प्राथमिक ताकदीने आपण काम करणार आहोत. ज्या त्यासाठी जे योगदान, जे श्रमदान, जे ताकद, जे ताकद लावावं लागेल, सर्व ताकद या फलटण शहराची भूमी स्वच्छ करण्याकरता लावणार. फलटण शहर स्वच्छ, सुंदर आणि पाणी निर्मळ करायचं, हे राजकारण 5 वर्ष संकल्प घेऊन आपण फलटण शहराचा हा पायी दौरा शहराने गेल्या 5 वर्षात प्रचंड प्रेम केलेला आहे आणि ह्या प्रेमाची उतराई त्यांच्या समस्यातून त्यांना मुक्त करून द्यायचं आपण पुढे गेलो आणि एक प्रकारची शपथ घेतलेली की फलटण शहराला त्याच्या दुर्व्यवस्थेतून मुक्त करायचं आणि याच्यासाठी शहरातील सर्व नागरिकांनी, त्याचबरोबर नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचं सहकार्य मला लागणार आहे. नगरपालिकेचे गेले 3 दिवस झाले कर्मचाऱ्यांनी मला अहोरात्र सहकार्य केलेले. फलटण शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचं विल्हेवाट लावायचा कार्यक्रम चाललेला आहे, बंद असलेली झाकणं टाकण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. फलटण शहरातला नगरपालिकेचा कर्मचारी गेले या आठवड्यापासून कात टाकून काम करतो आणि दिवस दिवस रात्र काम करतो. पाणी पुरवठापासून स्वच्छतेकडे सगळ्यांनी योगदान दिले. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मला विनंती करायची, मला राजकारण म्हणून आपल्याला जबाबदारी म्हणून मतं देतात म्हणून आपलं सगळ्यांचं शहर आहे, तुमचं माझं शहर आहे आणि तुमच्या योगदानाच्या नक्की आम्ही कदर करू. तुम्ही शहर स्वच्छ करण्याला, शहराच्या अडचणी दुरुस्त करायला तुमची ताकद आम्हाला द्या. लागणारा पैसा आणण्याची जबाबदारी आमदार साहेबांनी मी एकत्र मिळून जबाबदारी घेतो की फलटण शहराला पैसा कमी पडणार नाही आणि जो लागेल तो पैसा, जो लागेल तो निधी त्या शहरासाठी उपलब्ध करून द्यायचा. शहर हे आमचं शहर आहे, माझं शहर आहे, सर्वांचं शहर आहे. हे शहर महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर एक आधुनिक सिटी म्हणून आपल्याला घेऊन जाण्याकरता काही पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याची दुरुस्ती आपल्याला पहिल्यांदा प्राथमिक लागते. पाया जर दुरुस्त नसेल तर इमारत ढासळते आणि ही फलटण शहराची इमारती ढासळू नये म्हणून आपल्याला पायाकडे जाण्याचा पहिला निर्णय घ्यायचा. इन्फ्रास्ट्रक्चर आपण चांगलं करण्याकरता दुसऱ्या टप्प्यात पुढच्या.
आज सुविधा बसणार, जनता काम करायचं, पण लोकांना आरोग्याच्या सुविधा तातडीने मिळाव्यात, पाण्याच्या सुविधा तातडीने मिळाव्यात, हा प्राथमिक शहरात ठिकठिकाणी जाऊन तिथं फोटो काढले जातात. फोटो काढल्यामुळं मेमराईज होईल की आपण काय शब्द दिले, कुठे काम करायचं आहे, आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे, याचीही अवलोकनाची संपूर्ण शहराची बैठक ही पुढच्या 8-10 दिवसामध्ये आपण फलटण शहरामध्ये घेणार आहोत. फलटण शहरातल्या नागरिकांना मला खूप खूप धन्यवाद द्यायचे. या बदल उशिरा बदल झाला, पण बदल करून जे तुम्ही जे सामर्थ्य दिले त्या सामर्थ्याचा उपयोग फलटण शहराच्या विकासासाठी, फलटण शहराच्या बदलासाठी निश्चित होणार आहे. नगरपालिका कर्मचाऱ्यांना पण मला सांगायचं आहे की कोणाचा बदला घेण्यासाठी नाही, कोणाला शासन देण्यासाठी नाही, संपूर्ण शहराचा बदल करण्यासाठी या राजसत्तेचा उपयोग आमदार साहेब करतील. आम्ही त्यांच्याबरोबर आहे. तुम्ही सगळं फलटण शहरातली आबाल वृद्ध तरुण पिढी, सगळे नागरिक, माझ्या बहिणी माझ्याबरोबर आहे. सगळ्यांनी मिळून हातात हात घालून फलटण शहराचा विकास पार पाडायचा आहे. आणि दलित वस्ती असो किंवा उच्चप्रभू वस्ती असो, मागासवर्गीय वस्ती असो, कुठल्याही गोरगरिबाच्या समाजाला योग्य सुविधा ज्या उच्चप्रभू सोसायटीला मिळतात त्याच सुविधा त्या दलित वस्तीला मिळाल्या पाहिजेत. हे विधानसभेच्या निवडणुकीमधला माझा शब्द आहे. फलटण शहरातील नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील दलित वस्त्या, संपूर्ण शहरामधील गरिबांच्या वस्त्या त्या दुरुस्त करायचा संकल्प आपण ठेवलेला आहे. या फलटण शहराच्या एकदा सगळ्या सुविधा, पायाभूत सुविधा मार्गी लागल्यानंतर तालुक्यातल्या सर्व दलित समाजाच्या वस्त्यांचा दौरा आम्ही आमदार साहेबांना घेणार आहे. प्रत्येक गावाच्या गटाराचा अभ्यास करणार आहे, ड्रेनेजचा अभ्यास करणार आहे आणि गावंसुद्धा निर्मळ गाव करण्यामध्ये फलटण तालुक्याला घेऊन जायचा आमचा प्रयत्न असणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.